बाकड म्हणजे बाकड म्हणजे
हा बाखाड अंगाऊच.
एक वटवाघूळ आहे, बरीच आहेत, बापरे.
बघू.
आणि वनवा गेला होता, त्या वनव्यात गवला वनव्यात.
संध्याकाळचे पाच वाजलेले आणि मला अजून अर्ध्या तासाची डोंगर चढाई पूर्ण करायची होती. त्यामध्ये आकाशात सावळ्या मेघांनी दाटी केल्याने मी पावलांना थोडी गती दिली. आज मी निघालोय मोसे खोऱ्यातील घनदाट अरण्यात असलेली एक प्राचीन गुहा पाहायला, जिला स्थानिक लोक shidobaचे देवस्थान या नावाने देखील ओळखतात. थोडे अंतर पार केल्यानंतर एका घरासमोर एक कुटुंब बसलेले दिसले.
काय नाव आहे या वाडीचं?
हिरवेवाडी.
हिरवेवाडी. किती घर आहे तिथं?
इथं चार, हा चार घर आहेत, चार.
चार पाच घर आहे,
चार घर आहेत.
चार पाच ते एक आहे ना.
ही पाठची शाळेत जातात का?
हो जाते.
कुठे आहेत शाळेला?
shirkoli.
shirkoli.
हा हम्म.
मग येऊन जाऊन. लाईट दिसते घरामध्ये, लाईट आली का?
लाईट सोलरची.
सोलारची.
सोलरचे आहे.
मग लाईटीची व्यवस्था नाही का इथे?
नाही हा आता
कधी आली?
आता एवढ्या चार आठ दिवसात झाली.
आणि पाणी वगैरे
पाण्याची आताच झाली
सोय झाली आता
व्हिडिओ एडिटिंगच्या वेळी मला समजले त्यांच्याबरोबरचा माझा संवाद माईकने रेकॉर्डच केला नव्हता.
शेतीची?
बाजाराचं खाली इष्टीने जाय.
आता कुठं आपल्या मंजुरी मिळेल तिथं आपण काम करायचं, बाकी हो.
मजुरीवर काय असतो रोज?
तर रोज काय ते काय असेल आपलं.
का शांत बसलाय? बोला काहीतरी. घाबरताय का? आजारी आहे का तुम्ही? नाही ना?
झाली.
बाकीची घरं कुठे आहेत? एकच घर दिसतंय इथं.
वरती वरती इथं वरती इथं हो जवळच आहे.
वरती कुठं? जवळ आहे का इथं? ठीक आहे, बघतो मी वरती जाऊन.
या कुटुंबाबरोबर गप्पा मारून मी पुन्हा डोंगर चढायला सुरुवात केली.
ॲक्च्युली इकडे एक देव आहे siddheshwar म्हणून, ते पाहायचं आहे मला. आणि त्याच्या आधीच वाटेमध्ये इकडे पण काही घरं दिसत आहेत. कुत्र्याचा आवाज येतोय. कसले भुकतायत. अशा दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या लोकांचं मुख्य सुरक्षा कवच हेच असतं.
ते siddheshwar देव कुठे?
siddheshwar वरती.
वरती आहे का?
हां, हे ठाणगावच
मग हे कुठलं गाव? नाही, पण ह्या वाडीचं नाव काय?
हिरववाडी.
हिरवेवाडी.
हां
इथं किती दोन घरं आहेत का?
हां, इथे दोन हे वरती एक, ते खाली एक, ते दोन तीन आहे.
हो का? कसला सुंदर प्रदेश आहे आजूबाजूचा. झाडावर एक गुलाबी रंगाची फुलं आहेत, पण एवढं भारी दिसतंय ना. हे असे तीन चार घर आहेत, पण हल्ली पत्रे टाकल्यात. आणि समोर हे जांभळीचं झाड आहे. हे सरपण आता पावसामध्ये भिजू नये म्हणून त्याच्यासाठी अशी खोप केली जाते. आणि हा गुरांचा गोठा आहे वाटतं. आतमध्ये कसं आहे बघूया. आहे का कोण घरात? कोण आहे की नाही? त्या बाजूला एक दरवाजा दिसतोय, मग तिकडून जाऊया. आजूबाजूचा परिसर मात्र खूपच सुंदर आहे. अशी फुलांची झाडं आहेत, फळभाज्यांची झाडं लावलीत. हो का, इकडून एक एंट्री.
असू दे काय
नाही, राहू द्या राहू द्या, सारवलेलं दिसतंय आणि कशाला चप्पल.
असू काय
पाणी द्या की थोडं प्यायला. कोण कोण नाही का घरामध्ये?
देतो नाही
आणि हे मी मागे एक दाखवलं होतं आमच्या गावामध्ये, कणगी डिपकी धान्य साठवण्याचं. एकटेच असतोय तुम्ही?
मंडळी आहे ना.
आहे ना?
हां, ते जनावर गुराकडे
अच्छा. पाणी कुठून आणता आता? पाणी आहे का उन्हाळ्यात?
पाणी आहे इथं वैसे पाटलाच्या रान.
रानामध्ये आहे का? आणि मग त्याच्यानंतर ते आटलं असतं का
हा, ते आटलं की मग खाल्लं तलाव.
खालून का? आता काय पाण्याची व्यवस्था नाही होत?
पाणी चालली व्यवस्था आता यंदाची.
चालू आहे का?
चालू चाल नाही, काम चालू आहे.
नाही, पाण्याचं काम पाईपलाईन चालू आहे.
हं, काम हां, पाईपलाईन चालू.
मग नळ येणार आहेत का?
हां हां,
नळ येणार आहेत. मग आता कुठून आणता? त्या झऱ्यावर नाही? लांब आहे का लय?
लई लांब आहे खाली आणायचं आपण तलाव.
आणि गुरांना जनावरांना कसं?
चला.
तिकडंच
हां,
नको नको बस.
त्यांना
गुरं किती आहेत तुमच्याकडं?
गुरं आहे दोन तीन.
दोन तीन.
हा, काय नाही, दुधाला गाय गाय बाखाड आहेत, दुधाचं नाहीच नाही.
मग दूध घालता का आपलं घरीच? घरीच. बाकड म्हणजे?
हा, बाखाड अंगावच फळलं गेले नाहीत, काही नाही गेले होते ते आता आज हे झाले पारेटे होते ते गेले उडून.
बाकड म्हणजे? आणि तुमची मुलं बिलं आहेत का कोण?
मुलं बघ पो पोरगं येते पुण्याला आहे.
पुण्याला असतात का? सौर दिवा दिसतोय, लाईट नाही का? ते लट लटकावलाय कंदील तो काय?
नाही, हां हां, नाही, हे सोयीचीच लाईट अजून आहे.
लाईट नाही आहे?
हे आता आता चालू झाली, मा काम चालू झाले आता.
अच्छा. कशाचं
लाईटीचं यंदा झाले ना, पाण्याचं यंदा चालू आहे.
चालू आहेत कामं?
हां, दुही चालू आहे. ते काम परवा लावलीत ना, लाईन ओढलेली आहे.
बरं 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 ओढलेत का?
हम्म.
म्हणजे होईल यावर्षी.
हम्म.
पावसाच्या आत झालं तर बरं आहे, नाही तर राहिलं यावर्षी.
काय होते का काय होते, लाईटीचं झालं म्हणायचं, पण पाणी अर्जंटच येत नाही पाहिजे.
बाजार बिजार कुठं मग जाता तुम्ही करायला?
Panshet Panshet शिवाय बाजार
Panshet. पण ह्या भागात एस टी एस टी कुठं असते?
एस टीवरती टाकवलं जाते रात्री जाते मुक्कामी.
राती. आणि मग सकाळी किती वाजता येते ती परत?
सकाळची सहा सव्वा सहाला येते, साडेसहाला काय टाईम येते अशी.
सकाळी पहाटे साडेसहाला रिटर्न येणार.
हां,
मग तिने जायचं आणि संध्याकाळचं बाजार करून परत यायचं.
संध्याकाळी तीनच परत दुसरीला परत यायचं संध्याकाळी.
बरं बरं
जायला एक यायला एक, मग आधीमध्ये काहीच नाही, दुसरं हॉर्न नाही काही नाही असं आहे.
काय बघतो, त्या देवाला जायचं आहे मला. ते गुहेमध्ये म्हणतात ना?
बरं चालेल. हां हां.
गुहेमध्ये आहे ना? परसबाग म्हणता येईल यांची. बघा, नारळाची झाडं, केळीची आहेत. घरांची उंची पाहिली ना, जेमतेम साडेतीन चार फुटाच्याच आहेत, कारण की अशी डोंगराच्या कुशीत आहे, वाऱ्या बिऱ्यामुळं उडून जाऊ नये म्हणून.
एकदम सरळ चढाई असल्याने अंगातील ऊर्जा कमी होते. पण वरील माचीवरून खाली दिसणारे हे panshet धरणाचे विहंगम रूप क्षणामध्ये आपला थकवा घालवणारे.
असं चढून जायचं पूर्ण. हे panshet धरण खूपच वरती आलोय मी आता चढून.
डोंगर माथ्यावर पोहोचल्यानंतर कारवीच्या जंगलातून जाणारी एक पायवाट या डोंगराच्या आडोशाने आपल्याला त्या गुहेपर्यंत घेऊन जाते.
बघा इथे जुने पाण्याचे जे झरे आहेत ना ते आहेत. पाणी आहे अजून शिल्लक, पण खूप खराब झालेले. बहुतेक परवा पाऊस पडला त्यामुळे खराब झाला असेल हे. बघा कुठे कड्यामध्ये आहे हे. पोहोचलोय आपण आता तिथं. पाणी पडतंय, वा कसलं भारी आहे.
मी गुहेजवळ पोहोचलो आणि माझी नजर गेली ती या पिंपळाच्या वृक्षावर. हा वृक्ष जगातील सर्वात जास्त ऑक्सिजन निर्माण करणाऱ्या वृक्षांपैकी एक आहे. पश्चिमेकडे तोंड करून असलेल्या या संपूर्ण गुहेला मावळत्या सूर्याच्या तांबूस किरणांनी छान अभिषेक घातला होता.
ह्याच्यातनी खाली वाकून जावं लागते. हे बघा असं थोडं लाईट, थोडीशी भीती पण वाटते. एक वटवाघूळ आहे, बरीच आहेत बापरे. हे दिसतायत का तुम्हाला? डॉट डॉट दिसतायत, ती वटवाघळ आहेत सर्व. त्यामुळे आत जायला जरा भीती वाटते. इथे देव आहे. हे बघा असं इथे खाली जी लोक इथे काय एक दिवस कार्यक्रम असतो त्यावेळेस बसायला जागा केली त्यांना. या बाजूला पण पाणी पडताना दिसत तुम्हाला, बघू आपण. हे बघा पाणी पडतंय वरतून.
इकडे खाली ओलं झालेलं दिसत असेल. या बाजूला एक गुहा आहे. हे वरतून पाणी पडते. बहुतेक पावसामुळे झरे परत जिवंत झाले असतील, नाही तर आता मे महिन्यात असं पाणी पडणं थोडं अवघड आहे.
असे वाटत होते या वृक्षाने या संपूर्ण कातळाला आपल्या पाठीवर सावरून धरले आहे.
मेडिटेशन, ध्यान धारणा यांच्यासाठी यापेक्षा चांगली जागा असू शकत नाही. इथे गुहा आहे, त्याच्या आतमध्ये ते देव आहेत. आतमध्ये बऱ्याच प्रमाणात वटवाघूळ आहेत. आणि इकडे एक गुहा आहे. हे पाहण्यासाठी आलो तुम्ही एवढ्या लांब.
काही काळ या सुंदर ठिकाणी घालवून मी पुन्हा डोंगर उतरायला सुरुवात केली. खाली उतरताना डोंगराच्या आडोशाला असलेल्या एका घरातून एक छोटासा मुलगा हळूच डोकावताना दिसला.
बघा कसे भुकायला सुरुवात केली. कसले भुकतायत. इथे एक घर आहे. कोण आहे आतमध्ये? कोण आहे बाळा आतमध्ये? का भुकतंय रे? चावल का?
नाही.
हा काय आजारी आहे का?
हा.
का होतंय
पाय वाजले.
बघू. अरे बापरे, कसे काय
वन.
रानामध्ये?
हा.
बापरे, मग याला का औषध वगैरे? आणि हे कोण तुझे भाव आहेत का? बाळा शाळेत जातो का तू?
नाही.
बघा किती निरागस आहे. आई शपथ रे, खूप वाईट वाटतं याचं. मग याला काय औषध नाही लावलं का?
लावलं.
दुर्दैव असे की मी त्यांच्याशी बोलत होतो हे पुन्हा एकदा माईकने रेकॉर्डच केले नव्हते. रानामध्ये लागलेल्या वणव्यामध्ये सापडल्याने त्याच्या पायाचा भाग भाजला होता. या लहानग्या जीवाला किती वेदना होत असतील याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. या ताईशी बोलल्यानंतर समजले, पुण्यातील एका सरकारी रुग्णालयात उपचार करून त्याला आता घरी आणले होते. त्या सरकारी रुग्णालयाने पस्तीस हजार रुपये खर्च घेतला हे देखील न समजणारेच. ताईला घरच्यांबद्दल विचारले तर वडील शेतात कामाला गेलेले आणि आईबद्दल विचारले तर आई मेली. हे तिचे शब्द ऐकून मन सुन्न झाले. एका स्त्रीशिवाय आणि तेही आईशिवाय ही लहान लेकरं आणि घर, विचारही थांबतात. पुढे काहीही बोलायची हिंमत झाली नाही.
बघा तो भाजलाय मुलगा आणि आता माझ्याकडे पैसे आहेत खाली, गाडी माझी खाली लावली मी, तर ती मुलगी आहे ती का विचारतो तिला, मग तिच्याकडे देतो काहीतरी. ए बाई येते का तू? चल बरं, आमची गाडी आहे तिथे.
मी या व्हिडिओमध्ये या मुलांचा भाग दाखवणार नव्हतो, पण समाजामध्ये आजही अनेक चांगल्या व्यक्ती, चांगल्या संस्था काम करतायत. निदान हा व्हिडिओ तशा लोकांपर्यंत पोहोचला तर या निरागस लेकरांना काहीतरी मदत होईल. फक्त याच उद्देशाने हा भाग व्हिडिओमध्ये दाखवायचं ठरवलं. त्यांच्या घराच्या पाठीमागे पुण्यातील ज्ञानप्रबोधिनी या संस्थेने लोकांच्या सहभागातून ही पाण्याची टाकी हल्लीच त्यांना बांधून दिली आहे.
ते वाकलोय, पाणी आणावं कसं धरणं ना, काय करायचं कसं, हे पाऊल आवला म्हणून बरं, नाही तर आमचं असंच होत.
तो मुलगा कशाने भाजला? तुमचाच आहे का?
ते अं, नातू आमचा.
नातू आहे का?
हम्म.
कशाने भाजला?
बाजला आणि वनवा गेला होता, ते वनव्यात अं, गवला वनव्यात.
बापरे, नशीब काढला त्याला बाजूला.
हो, पोरं होती दुसरी, तिने उचलून बाहेर गेला.
का तोच निघला? हा का?
हा. लय तारा त्याची झाली, काय करते कुणाला.
खाली उतरताना पुन्हा बाबांबरोबर बोलत बसलो आणि दुर्दैव असे की आमच्यातील हा संवाद पुन्हा एकदा माईकने रेकॉर्डच केला नाही. हे आजोबा त्यांचा काळ, आपला काळ, शेती, त्यांना जाणवणाऱ्या समस्या आणि हल्ली काही सरकारी योजना चालू आहेत या गोड आशेने समाधान व्यक्त करत होते.
ही माणसं भलेही परिस्थितीने गांजलेली असतील, पण मनाने मात्र खूप प्रेमळ. अगदी सुकलेल्या झाडाप्रमाणे असतात. त्यांना फक्त आपल्या मायेच्या प्रेमाचे खतपाणी घालावे लागते. मग ती पुन्हा डोलू लागतात, अगदी आनंदाने. आपली कोणीतरी निदान विचारपूस तरी करावी, एवढीच काय ती त्यांची माफक अपेक्षा असते. त्यांच्याशी बोलताना मला दिवस केव्हा मावळला ते समजलेच नाही. ढगांनी आवाज दिला आणि पुन्हा परत येतो असे सांगून त्यांचा निरोप घेतला. वाटेमध्ये जोराच्या पावसाने आम्हाला पुन्हा एकदा गाठले. मग काय, काही काळ एका मंदिराच्या आडोशाला थांबलो आणि इथूनच समोर दिसणारे हे दृश्य डोळ्यांसह मोबाईलमध्ये साठवण्याचा मोह झाला.